गळ्यात सोन्याच्या जाड चैनी, मनगटात भले मोठे ब्रेसलेट, हातातील 10 बोटांमध्ये अंगठ्या, उंची राहणीमान अशा गुरु वाघमारे याची काही दिवसांपूर्वीच हल्लेखोरांनी सपासप वार करून निर्घृणपणे हत्या केली होती. या हत्येनंतर चर्चा होती ती गुरुच्या अंगावरील दागिन्यांची आणि त्याने अंगावर गोंदवलेल्या त्यांच्या 72 शत्रूंची. गुरुच्या अंगावरील दागिने पाहून त्याच्याकडे इतका पैसा कुठून आला असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु हेच दागिने बेंटेक्सच्या मालाप्रमाणे बनावट असल्याचे समोर आले आहे. इतकेच काय, त्याच्या अंत्यविधीला देखील पैसे शिल्लक नव्हते. त्याच्या अंत्यविधीसाठी मुलाला चक्क बाईक विकावी लागली. गुरु असा बेंटेक्सचा माल का घालायचा? गुरुने इतके शत्रू का निर्माण केले होते? विवाहित असूनही अनेक गर्लफ्रेंड ठेवणाऱ्या गुरुला शेवटी हनी ट्रॅपमध्येच कसे फसविले गेले, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या क्राईम डायरी 302 या यूट्यूब चॅनलवरती. आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट करा आणि हां, तुम्हाला आणखी कोणत्या थरारक घटनेच्या केसची माहिती हवी असल्यास नक्की कॉमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तो विषय आम्ही घेऊन येऊ. 24 जुलैची ती पहाट वरळीकरांसाठी थरकाप उडवणारी ठरली. वरळी सॉफ्ट टच स्पामध्ये पहाटेच्या वेळी दोन मारेकरी शिरले. त्यांनी पोलिसांच्या खबऱ्या, गोल्डमॅन आणि मुंबईचा गजनी म्हणून ओळखला जाणारा गुरु वाघमारे याची निर्घृणपणे हत्या केली होती. त्या रात्री गुरु त्याची मैत्रीण मेरी हिच्यासोबत स्पामध्ये रात्र रंगीत करत होता आणि अचानक झालेल्या हत्येमुळे पूर्ण मुंबई शहर हादरून गेले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. गुरु वाघमारे हा नेहमीच रोजनिशी लिहित असे. तसेच त्याच्या शरीरावर त्याने 72 शत्रूंची नावे लिहिली होती. त्यामध्ये मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई पोलीस दलातील 50 अधिकारी कर्मचारी तसेच 22 इतर व्यक्तींचा समावेश होता. काही वर्षांपूर्वीच गजनी नावाचा चित्रपट प्रसिद्ध झाला होता. या चित्रपटात अभिनेता आमिर खान अशाच प्रकारे अंगावर नावे नोंदवित असे. या चित्रपटाचा गुरु याच्या खाजगी आयुष्यात मोठा प्रभाव झाला होता आणि 2012पासून त्याने अशाच प्रकारे रोजनिशी लिहिणे आणि ज्यांच्यापासून धोका आहे आणि ज्यांच्यामुळे तो जेलमध्ये गेला आहे त्यांची नावे नोंदवण्यास सुरुवात करू लागला होता. त्यामुळे त्याच्या शत्रूंमध्ये वाढ होत गेली होती. तसेच शत्रुत्व संपवल्यानंतर तो त्या नावावरती काट मारत असे. परंतु गुरु इतका शार्प होता की तो सहज शत्रूची नावे कापत नसे. गुरु ड्रायव्हर म्हणून काम करायचा, पण त्याच्या कमाईचे मुख्य स्रोत वेगळेच होते. तो एखाद्या बेकायदेशीर स्पा विरोधात माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अर्ज करायचा किंवा स्पामध्ये गैरप्रकार सुरू असल्यास पोलिसांना त्याची टीप द्यायचा आणि त्यानंतर पुन्हा कारवाई करू नये यासाठी स्पा मालकांकडून खंडणी उकळायचा. स्पामधील मुलींचा तो अनेकदा इतर कामांसाठी वापर करत असे. अशाच प्रकारे वरळीतील सॉफ्ट टच नावाच्या स्पा विरोधात गुरुने तक्रार दाखल केली होती. त्यामुळे स्पाचा मालक संतोष शेरेकर हैराण झाला होता. त्याच्या हत्येचा कट रचण्यासाठी त्याने सुरुवात केली.
सॉफ्ट टचमध्ये मेरी जोसेफ नावाची मुलगी काम करायची. स्पा बंद झाल्यानंतर तिने गुरुशी ओळख वाढवली होती. ही ओळख इतकी झाली होती की मेरी थेट त्याच्या घरी राहण्यासाठी येत असे, तेही गुरुच्या पत्नीसमोर. मेरीशिवाय त्याला काही मैत्रिणी होत्या. अनेक मैत्रिणींसोबत तो रात्र घालवण्यापूर्वी तो त्याच्या मित्रांना व्हिडिओ कॉल करून दाखवित असे. त्यामुळे त्याच्या हत्येचा कट रचणे शेरेकरला कठीण झाले होते. अखेर त्याची ओळख साकीब आणि फिरोज अन्सारी यांच्यासोबत झाली. संतोष याने गुरुच्या हत्येसाठी तिघांना 12 लाख रुपयांची सुपारी दिली. त्यानंतर मेरी, साफिक, साकीब आणि फिरोज यांनी त्याच्या हत्येचा कट रचून 25 वेळा सपासप चाकूने वार करून निर्घृणपणे हत्या केली. पोलिसांनी हत्या प्रकरणात सर्व आरोपींना अटक केली आहे. असे असले तरी गोल्डमॅन गुरु याच्या सोन्याच्या दागिन्यांची चर्चा सुरू होती, परंतु हे दागिने आता नकली असल्याचे समोर आले आहे. आपली वेगळी प्रतिमा निर्माण करण्यासाठी बनावट सोन्याच्या दागिन्याचा वापर वाघमारे करत. गुरु वाघमारेकडे असलेले सर्व दागिने बनावट असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्याने हे दागिने 2017पासून घालण्यास सुरुवात केली होती. दादरमधील एका बनावट दागिने विक्री करणाऱ्या दुकानातून त्याने हे दागिने खरेदी केले होते. यामध्ये 5 चेन, त्याच चेनमध्ये देवांचे लॉकेट, हातामध्ये मोठे ब्रेसलेट आणि हाताच्या 10 बोटांमध्ये अंगठ्या असे दागिने दररोज तो वापरत असायचा. गुरु याला त्याच्या परिसरात एक नायक म्हणून ओळखले जात होते, कारण बनावट दागिन्यांसह त्याने लोकांना प्रभावित करण्यास सुरुवात केली होती. सर्व रहिवासी आणि त्याच्या मित्रमैत्रिणींचा विश्वास होता तो खूप श्रीमंत आहे आणि त्याच्याकडे बँकेत भरपूर पैसा आहे. मात्र त्याच्या पैशांचा ठाव ठिकाणा नव्हता. पोलिसांनी वाघमारेचे सर्व दागिने ज्वेलर्सकडेही तपासण्यासाठी दिले होते. ज्वेलर्सकडून हे दागिने बनावट असल्याचे समोर आले. शिवाय वाघमारेने एक सेकंड हँड कार खरेदी केली होती आणि त्याच्या उत्पन्नातून 22,000 रुपये EMI भरत असल्याचे तपासात समोर आले आहे. त्याची अनेक बँक खाती सापडली, परंतु सर्व बँक खाती रिकामी होती. अंत्यविधीसाठी देखील त्याच्या कुटुंबाकडे पैसे नव्हते. त्याच्या मुलाला बाईक विकून अंत्यसंस्कार करावे लागले. गुरुने त्याचे सर्व पैसे मैत्रिणींवर खर्च केले होते. या प्रकरणातून आपल्याला एक शिकायला मिळाले, जसे दिसते तसे नसते. तुमच्या परिसरातही असे अनेक गोल्डमॅन फिरत असतील, श्रीमंतीचा माज दाखवणारे असतील, पण ते खरेच श्रीमंत असतील असा विचार करू नका. मित्रमैत्रिणींनो, एक सांगायचे आहे, आमचा व्हिडिओ अनेकजण पाहतात, परंतु आम्हाला दुःख वाटते की 99% लोक सबस्क्राईब करत नाही. जर तुम्ही सबस्क्राईब केले तर आमचे मनोबल वाढेल, कारण तुमचे एक सबस्क्राईब लाख मोलाचे आहे. मी आशा करतो तुम्ही सबस्क्राईब कराल. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.